जे सोने व चांदीचे उत्कृष्ट काम करणारे कारागीर आहेत, या कारागिरांचा आपल्या सराफा असोसिएशनचे लोकप्रिय अध्यक्ष माननीय श्री सचिन भाऊ आंबेलवादे तसेच श्री विलासरावजी शहाणे यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. तरी श्री सचिन भाऊ आंबेलवादे व विलासरावजी शहाणे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सचिन भाऊ आंबेलवादे यांचा सत्कार करण्यासाठी श्री अमोलभाऊ कुलते यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षांचा सत्कार करावा. उपस्थित असणारे वन विभागातील अधिकारी माननीय श्री विलासरावजी शहाणे यांचा सत्कार करण्यासाठी श्री संतोषराव दहिवाळ यांना विनंती करतो की त्यांनी विलासरावजींचा सत्कार करावा. आज एक मे कामगार दिन. या कामगार दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानकर्ते जे भारतरत्न आहेत यांनी कामगारांसाठी भरपूर काही असं भरघोस कार्य केलेलं आहे. या एक मे या दिनी कामगारांसाठी चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभी केली होती. त्यानुसार काही पेन्शन योजना असतील, जसं पूर्वी कारागिरांना बारा घंटे काम करावं लागायचं, त्यांचं आठ घंट्यावरती कामाचे त्यांचं शेड्यूल त्यांनी ठरवलं. अशा अनेक काही फायद्याच्या योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कारागिरांसाठी या एक मे पासून रुजू केल्या. यामुळं हा एक मे म्हणजे कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगानं सुवर्णकार समाजातील कारागिरांचा आपण सत्कार का करावा या मागचं एक कारण आहे की सुवर्णकारांची ही सुवर्णकला ही लुप्त होत चाललेली आहे व ही कला आपलं आजीवन यांनी जतन केलेली आहे व पुढील पिढीसाठी देखील एक आदर्श आहे की पुढील पिढीने देखील आपल्या सुवर्णकार समाजाची ही लुप्त होणारी कला जपावी व पुढल्या पिढीला सुद्धा शिकवावी. कारण यातील प्रत्येक कारागिरांनी आपल्या हातून पाच पाच दहा दहा तरी कारागीर घडवलेले आहेत. त्यामुळे आपल्या सुवर्णकार समाजासाठी हे समाजाचे भूषण बनवले जातात. यामुळे या प्रत्येकाचा आपण या दिनी सत्कार करत आहोत. प्रथमतः आपल्या समाजातील ज्येष्ठ कारागीर श्री गोपाळ गोपाळराव दिगंबरराव टाक यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचे. यांचा सत्कार माननीय श्री सचिन भाऊ आंबेलवादे हे करतील. गोपाळरावजींनी आपल्या जीवनामध्ये चांदीचं काम या कामाला त्यांनी सोडलेलं नाही की चांदीच्या कामामध्ये विविध नमुने असतात, विविध कला असतात. या प्रत्येक कलेला आपल्या अंगीकृत करून विविध कारागीर यांनी आपल्या हातून घडवलेले आहेत. यामुळे श्री गोपाळराव टाक यांचा सत्कार सचिन भाऊजी आंबेलवादे यांच्या हस्ते करण्यात येईल.
आहेत, परंतु चंद्रकांतरावजीचं नाव आवर्जून यामध्ये घेतले जातं. आपल्या वडिलांपासून आजपर्यंत त्यांनी चांदीची जी कला आहे ही कला जोपासून त्यांच्या हातून अनेक कारागीर घडले. यामुळे श्री चंद्रकांतरावजी यांचा सत्कार करण्यासाठी श्री विलासराव शहाणे यांना विनंती करतो. यानंतर श्री मुंदाजीराव बळीरामजी शहाणे यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावरती यायचे. श्री मुंदाजीराव बळीरामजी शहाणे हे चांदीचे उत्कृष्ट कारागीर म्हणून आपल्या संपूर्ण सराफा मार्केटमध्ये ओळखले जातात. यांच्याही हातून अनेक कारागीर घडलेले आहेत. अनेक कारागिरांनी यांची जी कला आहे ही आपल्या आत्मसात केलेली आहे. यामुळे श्री मुंदाजीराव बळीरामजी शहाणे यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या सराफा असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री सचिन भाऊ आंबेडवाजे यांना विनंती करतो. यानंतर श्री बाबासाहेब बाबूरावजी कुलथे यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचे. श्री कारागिरीसाठी जीवन समर्पित करणाऱ्या श्री बाबासाहेब कुलथे यांचा सत्कार करण्यासाठी श्री विलासरावजी शहाणे यांना मी विनंती करतो. यानंतर श्री संतोषराव राजाभाऊजी दहिवाळ यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावरती यायचे. संतोषराव राजाभाऊजी दहिवाळ हे अनेक दिवसापासून म्हणजे पूर्वीपासूनच कारागीर म्हणून संपूर्ण सराफामध्ये ओळखले जातात. डायकटरच्या माध्यमातून असेल, घाटीव कामाच्या माध्यमातून असेल, आता त्यांच्याकडे कास्टिंगचा व्यवसाय आहे. या वेगवेगळ्या कला यांच्यामध्ये अवगत आहेत. त्यामुळे श्री संतोषरावजी दहिवाळ यांचा सत्कार करण्यासाठी श्री सचिन भाऊ आंबेरवाजे यांना विनंती करतो. देखील यांचा प्रामुख्याने सहभाग असतो. त्यामुळे श्री नानासाहेब मैड यांचा सत्कार करण्यासाठी श्री विलासरावजी शहाणे यांना विनंती करतो, त्यांनी नानासाहेबांचा सत्कार करावा. द्या.
समोर युवा कारागीर असून आपल्या आयुष्यामध्ये यांनी सोन्या चांदीची दोन्हीही कला अवगत केलेली असून यांच्याही हातून अनेक नवनवीन कारागीर घडलेले आहेत व घडतही आहेत. प्रत्येक सुवर्णकार कारागिराला आमची सेवा नरहरीची या माध्यमातून ही विनंती आहे की आपली जी कला आहे ही लुप्त होऊ देऊ नका. आपल्या हातून निदान दहा कारागीर तरी आपल्या समाजातील शिकावे, जेणेकरून ही कला पुढल्या पिढीला शिकता येईल व आपला समाज हा निश्चितपणे या व्यवसायामध्ये ठाम राहील, कारण आपला समाज या व्यवसायातून बाहेर चालला आहे. अशा या कार्यासाठी श्री पंकजराव मैड यांचा निश्चितपणे खूप मोठा हातभार आहे. पंकजराव मैड यांचा सत्कार करण्यासाठी श्री विलासराव शहाणे यांना विनंती करतो, त्यांनी पंकजराव मैड यांचा सत्कार करावा. बसा पंकजराव. यानंतर श्री सचिन सुभाषराव उदावंत यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावरती यायचे. श्री सचिन सुभाषराव उदावंत हे आपल्या वडिलांपासून जो परंपरागत वारसा आहे तो वारसा समाजाचा चालवत आलेले ज्येष्ठ कारागीर आहेत. सोन्यासोबतच चांदीचं काम देखील हे करतात. संपूर्ण कारागिरीमध्ये एक उत्कृष्ट कारागीर म्हणून परभणी सराफामध्ये यांची ओळख आहे. अशा श्री सचिनरावजी उदावंत यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या सराफा असोसिएशनचे अध्यक्ष श्री सचिन भाऊ आंबेलवादे यांना विनंती करतो, त्यांनी सचिन भाऊंचा सत्कार करावा. सोन्याचंही काम त्यांना अवगत असतं, परंतु आजकाल काय सोन्याकडे कल हा कमी आहे कारागिरांचा, चांदीमध्ये जास्त आहे व चांदीत उत्पन्न देखील चांगले आहे. यासोबतच श्री मधुकररावजी टाक यांच्या हातून अनेक कारागीर नवनवीन घडले, त्यांनी आपली कला आत्मसात केली, स्वतःचा व्यवसाय सुरू केला. काही जण मार्केटिंग देखील करतात, यांनी होलसेल देखील चांदीचं करतात. अशा या उत्कृष्ट कारागिरांचा सत्कार करण्यासाठी श्री विलासरावजी शहाणे, सुभाषरावजी होसेकर तसेच सचिन भाऊ आंबेलवादे यांना विनंती करतो, आपण यांनी संयुक्तिकरित्या सत्कार करावा.
नाही, मी दररोज आहे. दर्शन करतो.
तसेच दिवाळीची आरती आहे, यासाठी आपण निश्चितपणे वेळात वेळ या सर्व जणांचे मनस्वी आभार व्यक्त करून एक सर्वांचा आपण ग्रुप फोटो.
आता घ्यायचं होतं तिथं.
फोकस मारू का?
गळा शोभे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हारा गौरी शंकरा चंदनाची डोरी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सोंड वक्रतुंड त्रिनयना. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. आरती नरहरी रूपा जय जय ज्ञानार्थ दीपा. भिन्नत्व नाही जाते विश्व ब्रह्म स्वरूपा. आरती नरहरी रूपा. लोपल्या विषम भक्ती उभा वाढला जगी. अवतार जांबुवंत संभविला पांडुरंगी. आरती नरहरी रूपा. मागील पातकाते वज्र ठेवून या जगी. लावून शिवभक्ती केला कीर्तनी प्रकाश. आरती नरहरी रूपा. ब्रह्मारूढ होऊनी या जाती विश्व ब्रह्मकुळा. भक्ती बळे स्थापियेला विष्णू मस्तकी हार. आरती नरहरी रूपा. शोभल्या हस्ताची या विष्णू कटी शितोरा. भक्तीचा शोभला आशेवर उजळा हिरा. आरती नरहरी रूपा. अनुमय दशा शिल्पी त्यांचे पुत्र सनातनी. नरहरी सोनार कोटी कैश्वर जिने जाती. आरती नरहरी रूपा. धन्य तो जनी आपुला विठ्ठल कामारी. नामा घेऊन आरती हो वाळू तुझ वंशधारी. आरती नरहरी रूपा. आरती नरहरी रूपा. जय जय ज्ञानार्थ दीपा. भिन्नत्व नाही जाते विश्व ब्रह्म स्वरूपा. आरती नरहरी रूपा. संत शिरोमणी श्री नरहरी महाराज की जय. यार किती सुंदर.